सर्वप्रथम मतदारांच्या मनापासून आभार मानतो कारण की दोन एक हजार एकोणीसमधं वर्धा लोकसभा मतदारसंघातून एक लाख सत्त्याऐंशी हजार मतांनी भारतीय जनता पक्षाचा विजय झाला होता आणि यावेळेला जे आमच्यासमोर आव्हान होतं ते एक लाख सत्याऐंशी हजार मताचा जो आमचा मायनस होता तो भरून काढून आम्हाला पुढं जायचं होतं आणि त्यामुळं विजय म्हणजे परीक्षा अतिशय कठीण होती कारण की फार मोठा हे होता एक सत्याऐंशीचा मायनस पूर्ण भ भरून काढायचं होतं त्यामुळं हे आव्हान जे होतं ते आव्हान आम्ही पेरलं आणि आज जो विजयश्री या ठिकाणी प्राप्त झाला आहे त्याबद्दल मी सर्वात पहिले महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानेल की ज्यांनी अमर काळे नाही तर मी स्वतः या निवडणुकीमध्ये उभा आहे अशा पद्धतीनं महाविकास आडी आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि दिवस रात्र एक केलं त्यामुळं हा विजय या ठिकाणी प्राप्त झाला असं मी समजतो आणि या विजयाचं पूर्ण श्रेय हे महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मेहनतीला मी देतो रंजित बाबूंनी सुद्धा अतिशय दिवसात एक केले त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि असं मी तरी समजलं होतं की कदाचित रामदास साहेबांचा स्वतःचा मतदारसंघ आहे तिथं बऱ्यापैकी ते आघाडी घेतील परंतु त्या ठिकाणी ते मोठ्या पद्धतीनं मायनस आहे याच्यावरनं त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये नाराजी होती त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये असंतोष होता हे त्यानिमित्तानं कळलं पुलगाव मतदारसंघातल्या जे आमचे नेते आहे मान्य रणजित भाऊ त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांनी दिवसरात्र एक केले त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि महाविकास आघाडीचे आमचे जे सर्व तिथले राष्ट्रवादी काँग्रेसचे असेल शिवसेनेचे सर्व जे काही पदाधिकारी आहे कार्यकर्ते मधले पुलगावमधले सुद्धा मनापासून अभिनंदन करतो संपूर्ण निश्चित ते यावेळेला निश्चित जे यश या ठिकाणी मिळालं आहे ते अपेक्षित होतं एक्झिट पोलने सांगितलं होतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आघाडी राहील परंतु आम्हाला विश्वास होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच घवघवित यश प्राप्त करेल आणि आज लोकांच्या आशीर्वादाने ते घवघवित यश महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीने प्राप्त केलेलं आहे आणि मी दाव्याने सांगतो की पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बसल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा आजच मी या ठिकाणी दाव्याने सांगतो आणि पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री त्यानिमित्तानं निश्चित होईल हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करा थँक्यू